उत्तर सोलापूरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मातोश्री लीलावती देशमुख यांचं आज निधन झालं आहे. त्या मागील काही दिवसांपासून आजारी होत्या. त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू होते. कुटुंबियांच्या उपस्थितीत आणि उपचार सुरू असतानाच आज त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनानं देशमुख कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मातोश्री लीलावती देशमुख यांच्या सेवेसाठी आमदार विजयकुमार देशमुख, डॉक्टर किरण देशमुख यांच्यासह संपूर्ण देशमुख कुटुंबीय सातत्याने प्रयत्नशील होते. आजारपणातही त्यांनी धैर्याने लढा दिला, मात्र नियतीनं त्यांना आपल्यातून हिरावून नेलं. लीलावती देशमुख या मनमिळाऊ, शांत स्वभावाच्या आणि आपुलकीने वागणाऱ्या व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जात होत्या. कुटुंबातील प्रत्येक सदस्याशी तसेच परिसरातील नागरिकांशी त्यांचे स्नेहपूर्ण संबंध होते. सामाजिक आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या त्यांनी नेहमीच प्रेमाने पार पाडल्या. त्यांच्या जाण्यानं निर्माण झालेली पोकळी कधीही न भरून निघणारी आहे. राजनीती न्यूजच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.